पोलिसांचा हार होतच नाही आहे थकल्यानंतर मारण करायचं नमस्कार आज आपण ससून सर्वोपचार केंद्रामध्ये आहोत ससून रुग्णालयामध्ये तर हा सौरभ विलास मोरे हा आहे कुठे राहतो मानाजी नगरमध्ये महाराजनगर किनाऱ्यामध्ये राहतो ते जे वडील आहेत ते जे आई आहेत मला काल रात्री ही लोक माझ्याकडे भेटायला आले होते यांच्या या मुलाला एकतीस जानेवारी एकतीस जानेवारीला याला काय नव्हते बालाजी इलेक्ट्रॉनिक्स पूजा इलेक्ट्रॉनिक्स बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आणि पूजा इलेक्ट्रॉनिक्स नगर ते नगर दायरी या दुकानामध्ये याच्या वडिलांनी किती महिन्या दिवाळीच्या पिरियडमध्ये यांनी दोन लाख रुपयाचं त्या ठिकाणावरून ए सी फॅन टी व्ही असं मटेरियल घेतलं लोन काढलं होतं आणि हे लोन काढल्यानंतरनं त्यांची आई एक्सपायर झाली कधी अकरा फक्रा? जानेवारीला त्यांची आई एक्सपायर झाली पहिले सुरुवातीचे दोन हप्ते त्यांच्याकडनं भरले गेले नाही फायनान्स यांनी फायनान्स करून दोन लाख रुपयाचा फायनान्स केला होता फायनान्स बजाज फायनान्सकडून केला होता बजाज करून यांना फायनान्स करण्यात आला आणि हा फायनान्स झाल्यानंतर ना यांच्याकडनं तीन हप्ते पाऊस झाले तीन हप्ते पाऊस झाले नेमकं यांची आई वाढली यांची आई वाढल्यामुळे हे गावाला निघून गेले हा पोरगा त्यांचा एक मुलता एक मुलगा आहे जो घरी होता याला बजाज फायनान्सचा पंडित हो प्रमोद पंडित प्रमोद पंडित हो ते कलेक्शन मॅनेजर बजाज फायनान्सचे कलेक्शन मॅनेजर म्हणून कोण आहे प्रमोद पंडित म्हणून हा प्रमोद पंडित याच्याकडे आला टू व्हीलरवरती तो त्याला टू व्हीलरवरती घेतला पण टू व्हीलरवरती घेऊन याला कुठल्या दुकानात गेला पूजा इलेक्ट्रॉनिक्समध्ये नेला त्याला पूजा इलेक्ट्रॉनिक्समध्ये नेला आणि पूजा इलेक्ट्रॉनिक्समधून याला गाडीमध्ये टाकला पूजावाला आणि बालाजीवाला आणि हो भवर भवार पाटील भवर आणि परमार या दोघांनी याला गाडीत घेतला कसली गाडी व्हॅन होते असे वॅगनर सारखे व्हॅन होते त्या गाडीमध्ये याला टाकला याला गाडीमध्ये टाकून याला या। बाणेरच्या दिशेने न्याला बाणेरच्या दिशेने नेताना सुद्धा गाडीमध्ये परमार भवर पण भवरचा ड्रायव्हर होता जो जो डिलिव्हरी करायला जातो तो ड्रायव्हर होता तो माणूस त्यांच्यातला एकटाच होता आणि बालाजीवाल्याचे तिघं चौघ जण होते आणि बजाज फायनान्सवाला एकटा एक जण होता अशा पाच सहा जणांनी याला गाडीमध्ये घेतला आणि ह्याला वडिलांचा पत्ता सांग वडिलांचा पत्ता सांग म्हणून त्याच्या मागे लागले तर हे म्हटलं वडील गावाला गेले म्हणून याला गाडी टाकून याला बाहेरकडून नेला तिथून याला गाडीमध्ये मारहाण केली याचा असं म्हणणं आहे मी दुकानवाल्यांसोबत बोललो पण दुकानवाल्यांचं असं म्हणणं आहे की मी आम्ही याला हातसुद्धा लावला नाही नक्की काय आहे ते पोलीस त्याचा तपास करतील याला हा म्हणतोय ह्याची तक्रार आहे की त्यांनी गाडीमध्ये ह्याला मारहाण केलेली आहे आणि गाडीमध्ये मारहाण केल्यानंतरने याला परत या लोकांनी सगळ्यांनी पोलीस स्टेशनला आणला कोणतं अभिरुची अभिरुची ग्रामीण पोलीस चौक अधिरुची ग्रामीण पोलीस चौकीत आणला हा ज्याला अधिरुची ग्रामीण पोलीस चौकीमध्ये आणला आणि त्या ठिकाणी काय त्या कॉन्स्टेबलचं नाव विजय कुमार चांदोबा कांबळे विजय कुमार चांदोबा कांबळे हे मला वाटतं आय थिंक हे ड्युटी अंमलदार असतील तिकडं ह्या कांबळेंनी याला आत्मदी घेऊन वास्तविक पाहता फायनान्सच्या हप्ते थकल्याच्या केसमध्ये पोलिसांना मारहाण करण्याचे कुठलेही राईट्स नाही तरीसुद्धा ह्या पोराला आतमध्ये घेऊन हे कांबळे आणि त्यांच्यासोबत असणारे दोन हवालदार माहीत नाही कोण येत नाही त्यांनी याला कुत्रेगत आतमध्ये घेऊन मारला नक्की याला मारण्याचं पोलिसांचं कारण आम्हाला कळालं नाही की पोलिसांचा संबंध काय याचे हात येत नाही असे कुठे मारलं तुला हातावरचे पंजे पायाचे हं या हातावरचे पंजे त्याचे त्याच्या पायावरती इथ पाय त्याचे या पायावरती त्याच्या दोन पोलिसांनी दोन बाजूंनी पाय दिले त्याचं असं आहे इथे एका पोलिसांनी पाय त्या एका पोलिसांनी पाय दिला वरती एकाने धरला हात धरले हात धरले एकाने याला खाली पाडून याचे पाय तुम्ही पाहू शकता याच्या पायाला इकडे पट्ट्यांनी मारण झाली हे सगळ्या पायावरती ह्याच्या पट्ट्यांनी मारण झाली ह्याला मारण झाली एकतीस तारखेला त्याच्यानंतर हा पोरदा मुली तर गावालाच होते आई वारल्यामुळं ते काय आले नव्हते आणि ह्यानी घरी एकटा राहिला हा याच्या मित्राबरोबर मित्र पण यायचा कधी तर थोडा वेळ बसायचा जायचा त्याच्या मारहाणीनंतरनं हा इतका हे गेलानी सहा तारखेला का पाच तारखेला सहा तारीख अशी कधी घेतली सहा तारखेला सहा तारखेला ह्याने त्याच्या राहत्या घरामध्ये दोरी बांधून फाशी घेण्याचा प्रयत्न केला हे त्याचं दिसतं हे सगळं त्याला आत्ता हा लावला आहे हा बेल्ट याने याच्या इथून पाहू शकतो आपण याच्या इथं आणि ह्याच्यामध्ये मला एक दुसरा अमानुष प्रकार तो लक्षात आला नाही त्याच्या मानेवरती हा एक वन दिसतोय सगळा हा याचं म्हणणं असं आहे की ह्याला इथं अंगावरती त्याचं गरम पाणी टाकण्यात आलं पोलिसांनी गरम पाणी बरं पोलिसांचा हा रोलच मला कळला नाही की पोलिसांचा संबंध काय ह्याच्यामध्ये ह्या पोराला मारहाण करण्याचा म्हणजे याचा अर्थ एक तर ह्याच्यामध्ये काहीतरी फायनान्शियल झालं आहे जो कोणी लोनवाला होता जो कोणी दुकानदार होता यांनी पोलिसांना काहीतरी पैसे देणे घेण्याचा विषय झाल्याशिवाय याला एवढा या मारहाण होऊ शकत नाही आता याला इकडे बेल्ट लावायला होणार तर इथे ह्याच्या माळेला आता सपोर्ट नाही आहे तो पूर्ण हँग झाला होता आणि त्याचा मित्र नशिबाने त्यावेळेस ह्याचा दरवाजा उघडा होता आणि ह्याचा मित्र आतमध्ये आला मित्राने दोन मिनटं ह्याला उचलला आणि ह्याचा गळ्यातला पास काढला आज विचार करा त्याच्यानंतरनं ह्याला त्या मित्राने आमचेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विनोद साळुंके विजय विजय साळुंके या महाराजनगर परिसरामध्ये आमचे शाखाध्यक्ष विजय साळुंके यांच्या घरी यांच्या घरी नेऊन सोडला याला आणि तिथून त्याला तिथून घेतला नाही इथं त्याच्या भाव मुलाने त्यांच्या मुलाने त्याच्या मुलाने याला साळवंगीच्या मुलाने याला इथं आणून ऍडमिट केलाय मला एक कळत नाही कर्ज काढलं या माणसाने कर्ज काढले बापाने वर का नेला खरे ने नेला ते नेला मी आता इकडे जर यांच्या आपण दोनच आपलेले आहेत दोन हप्ते थकल्यानंतरनं जर फायनान्स कंपनीचा इश्यू संपला होता फायनान्स कंपनी न्यानी बघायला पाहिजे दुकानदारांचा संबंध काय ह्याला उचलून नेण्याचा ह्याला गाडीमध्ये टाकून नेण्याचा बरं ह्याला तिथून उचलून आणल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ताब्यात द्यायला कारण कर्जदार हे जामीनदार आहे का हा जामीनदार सुद्धा नाही आहे हा कर्जदार सुद्धा नाही आहे मग ह्याला का नेला नेला ते नेला ह्याला मारला का तर ह्याला त्यांनी मारला तर मारला पोलिसांनी याला मारना मारना इतका फार एवढा अमानुष तो पायावरती पाय धुवून धुवून बाजूला पोलीस उभे राहून त्याच्या बेल्टनी त्याला के मारहाण केली म्हणजे काय कोणाकडनं अपेक्षा करायच्या पोलीस पुलिस, पोलिसांनी एवढी अमानुष मारण होतीच कशी पोलिसांचा संबंध काय या विषयामध्ये कांबळेंचं नाव काय विजय कुमार विजय कुमार चांदोबा कांबळे साहेब मी तुम्हाला तिथे येऊन पोलीस स्टेशनला आता तुमचा प्रश्न विचारणार आहे की ह्या गरिबाला मारायचा तुमचा संबंध काय तुम्ही याला का मारला तुम्ही काय वसुली अधिकारी आहे का तुम्ही काय बजाज फायनान्सी एजंट आहे का तुम्ही बजाज फायनान्सची काय वसुली घेतली का तुमचा विषय जो होता तो लिगली होता ह्याच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करावा ह्याच्यावरती नाही ह्याच्या वडिलांवरती गुन्हा दाखल करायचा होता हा होतं तो पण फायनान्स कंपनीचं सांगावं होतं मारहाण करायचा पोलिसांना काहीच अधिकार नाही पोलिसांनी उगच याच्यामध्ये विषय वाढवलेला मारहाण बरं आता तो झाला इथं ससून हॉस्पिटलमध्ये मी आता आहे ससून हॉस्पिटलने रीत एम एल सी दाखल केलेली आहे ही एम एल सी दाखल झाल्यानंतरनं इथल्या स्थानिक पोलीस स्टेशनने हा विषय धायरी पोलीस स्टेशनला सांगितला आहे आणि त्याला तीन दिवसानंतर हा सहा तारखेला इथं आणला आहे सहा सात आणि सा, आठ आज तिसरा दिवस आहे तीन दिवसानंतर आज सकाळी त्याला पोलिसांचा फोन येतो आणि पोलिस त्याला म्हणतात तुला डिस्चार्ज कधी येणार आहे तू इथं ये न पोलीस स्टेशनला येन तुझा जबाब दे तुम्हाला इथे येत आहेत नाही तुमच्यामुळं हा प्रकार घडला आहे या पोराडी जरी ह्याच्यावरती आता काय होणार आहे ह्याच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे ह्याने आत्महत्याचा प्रयत्न केला म्हणून पण ह्याला आत्महत्या करायला कुणी भाग पाडलं कोण ह्याच्यावरती जबरदस्ती करत होतं मग ते पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार विजय कांबळे असतील तो बजाज फायनान्सचा पंडित असेल परमार याचं दुसरं कोण बवर हे कुणी असतील या सगळ्यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल झाले पाहिजे या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झालीच वेळ ह्याच्यामध्ये या विषयामध्ये पोलिस कमिशनर साहेबांची सुद्धा ए सी पी साहेबांची सुद्धा भेट घेणार आणि त्यांना हा सगळा प्रकार पोलिसांनी कशा करता या विषयामध्ये लक्ष घालून मारहाण करायची तुम्हाला काय अधिकार आहे त्याच्यामध्ये थोडं तो सांगत त्याला कशा पद्धतीने कसं सांग सर मला मी घरी होतो बजाज फायनान्सवाला एकटा माणूस आला तो म्हणला की तुला साहेबांना भेटून परत घरी आणून सोडतो म्हणून मला पूजा इलेक्ट्रॉनिक्समध्ये नेलं तिथं सात आठ जण थांबले होते ते मला शिवीगाळ करत होते बोलता बोलता ते असं अपशब्द यूज करत होते आणि नंतर त्यांनी मला म्हटले की नाही का आपण तुझ्या गावी जायचं आहे म्हणून मला गाडीत बसवलं गाडीत बसवलं जातं जातं त्यांनी शिवेगाळ करत मारहाण केली मारहाण केल्यानंतर ते म्हणले की स त्यांना एक साहेबांचा कॉल आला होता वाटतं ते म्हणले की गाडी परत अभिरुची पोलीस चौकीला न्यायची आहे अभिरुची पोलीस चौकीला गेल्यानंतर मला असं वाटत होतं की मी चौकीत गेल्यानंतर मी स्वतः सेफ आहे चौकीत गेल्यानंतर ते मला म्हणले की तुझी चौकशी करायची म्हणून शेजारच्या रूममध्ये जिथं सगळे बसले होते टायपिंग करत आपलं पी सीच्या ह्याच्यात तर तिथं नेल्यानंतर तिथं मला खाली बसवलं सगळ्यांच्यामध्ये सात आठ पोलिस होते तिथं सगळे तर त्यांनी पहिले नाही का मला म्हणले उभा राहा म्हणजे दो तुझे दोन्ही समोर कर आणि शाळेत कसे विद्यार्थ्याला मारतात ना तसं त्या गिरणीच्या पट्ट्याने मारत होते मला नंतर खाली झोपवलं पायावर दोन पोलीस उभा होते माझ्या त्यांनी पायाच्या पंजावरसुद्धा त्याच पद्धतीने मारले मला आणि नंतरनं मला म्हणत होते की ते प्रॉडक्ट घेतले होते ते कुठं आहेत सांग मी म्हटलं सर माहीत नाही तर एकाने मशीनचं जे गरम पाणी होतं उकळलं ते माझ्या अंगावर ओतलं दोन तीनदा ओतलं ते मानेवर भाजलेलं आहे मला इथं आणि नंतर ते सगळं झाल्यानंतर परत ते चांदोबा कामे बाहेर गेले नंतर तिथला एकटा तो म्हणला की ते ठाणे अंमलदार आहेत ना ते म्हणतात त्याला जास्त मारू नका पण तरी ते ऐकत नव्हते तरी ते दुसऱ्यांदा परत आणि रिमांड चालू केला त्यांनी आणि माझा शर्ट सुद्धा फाडला होता एक साइड त्यासाठी विचार करा एवढा ह्याने गुन्हा काय ह्यानी गुन्हा काय केलाय कर्ज त्याच्या बापाने घेतले आणि हा पोरगा फक्त बापाबरोबर मशिनरी घ्यायला तिकडे गेला होता म्हणून त्याच्यावरती एवढा अत्याचार करायचा का म्हणून इतका मारायचं का त्याला पोलिसांचा रोलच मला ह्या विषयामध्ये लक्षात आला नाही अशा अनेक केसेस असतात अनेक विषय होतात परंतु अशा कुठल्या माझ्या तर आत्ताच्या ज्या मी आता रिसेंटली या सगळ्या गोष्टी ज्या जनता दरबारच्या माध्यमातून मार्गी लावतोय त्याच्यामध्ये मला आजपर्यंत असा विषय माझ्याकडे कधी आला नाही की वसुलीच्या विषयातनं हप्ते थकले म्हणून पोलिसांकडून एवढी आम्हाला मारहाण त्याच्या अंगावरती पाणी टाकलं पायावर उभं राहून त्याच्या पायावरती फटके मारतात ते आत्ता त्याचा इथं जबाब येऊन घ्यायला पाहिजे तीन दिवस झाले तर तो जबाब घेतला जात नाही उलट त्याला सांगितलं तुला डिस्चार्ज की घेणार आहे यांची प्रोसेस मी विचारले ते हे म्हणतात इथं आल्याशिवाय आम्ही सोडणार नाही इथं आल्याशिवाय आम्हाला पण आत्ता एम एल सीमध्ये अशी काहीच नोंद केली गेलेली नाही आहे एम एल सीमध्ये फक्त हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून ह्याच्यावरतीच गुन्हा दाखल होणार आहे आता परंतु याच्यामध्ये याला आत्महत्येच परावृत्त कुणी केलं कोण त्याच्यामध्ये याविषयी करत होतं कुणी का त्याला मारण झाली म्हणून तो कच्ची जा म्हणून त्यांनी ते प्रयत्न केला त्याचे वडील इकडे आहे त्याचे वडील सांगतील काय सांगायचं आम्ही गावे होतो हे प्रकार आम्हाला सांगितलं नव्हतं तर त्याच्या मित्रांनी आम्हाला फोन करून सांगितलं आम्ही लगेच आलो तिथून पण हे न्याय आम्हाला फक्त मिळवून तात्या तुमच्याकडून तुमच्यावर आमचा विश्वास आहे तेवढी मला न्याय मिळवून दे आता तुमच्याकडून मला न्याय माझा मुलगा त्या मित्रामुळे वाचला का त्या मग त्या दिवशी मला न्याय मिळवून द्या मुलगा त्यांनी कर्ज घेतलं पण असं असं काय किती लाख दोन लाखाचं कर्ज घेतलं आज त्याचा हा पोरगा गेला असता मिळाला असता का परत त्यांना फायनान्सवाले तर राहिले नसते ना फायनान्सवाले तर, तर मागे लागलेच असते फायनान्स घेणं फायनान्सच्या हप्ते न भरणं हे चुकीचंच आहे परंतु फायनान्सचे हप्ते भरले नाही म्हणून पोलिसांच्या ताब्यात देणं पोलिसांनी अशा अमानुष पद्धतीने मारहाण करणं हा विषय माझ्या लक्षात आला नाही पोलीस इतके अमानुष कसे मारू शकतात आणि त्याच्यापासून आज हा पोराणी जर जीवाचं काय बरोईट करण्याचा प्रयत्न केला तो जर त्याच्यामध्ये म्यायला गेला असतं ह्याला कोण जबाबदार होतो बघा या विषयामध्ये मी संबंधित पोलिस स्टेशनला एक तक्रारी अर्ज माझासुद्धा देणार आहे की ज्या ज्या पोलिसांनी याच्यामध्ये याच्यावरती मारहाण केली आहे याला आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे त्यांच्यावरती त्या दुकानदारांवरती ज्यांनी याला घेऊन गेले त्या सगळ्यांवरती त्या दुकानदारांवरती तर मला वाटतं की अपहरणाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांनी याला घेऊन गेले त्यामुळे त्यांच्यावरती मी अपहरणाच्या गुन्ह्याची दाखणी मागणी करणार आहे आणि ज्या पोलिसांनी याला अमानुषपणे मारहाण केली त्या पोलिसांनी त्या पोलिसांवरती सुद्धा एवढे सक्रिय कसे काय झाले बरं हा काय गुन्हेगार आहे का किती वय तुझं वीस वीस वर्षाचं पोरग वीस वर्षाचं पोरग जेमतेम त्याच्या आताशी कुठेतरी स्वप्न चालू झाली आणि वीस वर्षाच्या पोराला अशा पद्धतीने मारहाण करतो त्या पोरांनी जर उद्या ते गेलंच असतं झालंच होतं त्याचा कार्यक्रम आता त्यांनी मला पो ह्याच्यामध्ये सुद्धा मी मेडिकलमध्ये सुद्धा विचारतो त्या लोकांनी सुद्धा की हा लटकला होता त्याचा दोन मिनटांकरता ह्याचा मित्र आला नसतं तर ह्याचं था काम झालं असतं याला जबाबदार कोण होता तेव्हा माझी या आजच्या लविषयी माध्यमातून बघून सुद्धा विनंती पोलिसांनी जो अमानुष प्रकार केला आहे त्या प्रकाराचा त्यांनी जाब दिला पाहिजे नाही दिला तर आम्ही त्याच्यावरती काय कारवाई करायची ती पुढं करायला